अ, मोठा गावचं रेल्वे फाटक अ, गेल्या तीन दिवस अ, रात्री बारा वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत बंद करण्यात आलं होतं. रेल्वे फाटकातलं काम डी एफ सी सी एलच्या अंतर्गत सुरू आहे, ते आज पूर्ण झालेलं आहे. आणि महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की या ट्रॅकवरनं आज डी एफ सी सी एलच्या माध्यमातून रेल्वेचं ट्रायल रन देखील झालेलं आहे. देशासाठी असलेला हा खूप महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून आज या ट्रॅकवरती पहिल्यांदा अ, रेल्वेचं अ, टेस्ट रन जे आहे ते आज पूर्ण झालेलं आहे. देशासाठी हा प्रोजेक्ट गेम चेंजर ठरणार आहे. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याच्या ट्रॅफिकसाठी देखील हा प्रोजेक्ट मोठ्या प्रमाणात ब बदल घडवणार आहे, कारण ठाणे जिल्ह्याचं सगळं हेवी ट्रॅफिक जे आहे, जे फ्रेट ट्रॅफिक आहे, ते पूर्ण रेल्वेच्या माध्यमातून दिल्लीपर्यंत जाईल आणि त्याच्यामुळे ठाणे जिल्ह्यातल्या ट्रॅफिकवर देखील मोठ्या प्रमाणात फरक पडेल.